लग्नाची बेडी या मालिकेच्या सहा मार्चच्या भागामध्ये काजल सांगत असते, मी विशालवरती मनापासून प्रेम केलं पण त्याने मला धोका दिलाय. यावरती सिंधू म्हणते, हीच वेळ आहे, तू सांग मला राघव कुठे आहे, विशालने राघवला कुठे ठेवलेलं आहे, लवकरच बोल, नाहीतर माझ्या राघवचा जीव धोक्यात आहे. यावरती आता इकडे लगेचच काजल सांगते, जरी विशालने मला धोका दिला असला पण मी त्याच्यावरती मनापासून प्रेम केलं होतं, मी त्याला धोका देऊ शकत नाही, मग त्याच्या आणि माझ्यामध्ये काय फरक राहिला. सिंधू म्हणते, तो तुला धोका देतोय आणि तू त्याची अजूनही बाजू घेतेस, अगं यामुळे माझ्या राघवचा जीव धोक्यात आहे, तू सांग बरं राघव कुठे आहे. पण काजल त्यावेळेला उलटी फिरते आणि माझं विशालवरती तितकंच प्रेम आहे, मी तुला नाही सांगू शकत की राघव कुठे आहे. तोपर्यंत इकडे आता विशालची लग्नासाठी एंट्री होते आणि आता राजश्री त्याचं औक्षण करून त्याला घरात घेते. त्यावेळेला विशाल इकडे तिकडे पाहत असतो. मधू म्हणते, तू सिंधूला शोधतोयस ना, सिंधूला भेटायचं असेल तर मात्र तुला लग्नापर्यंत वाट पाहायला लागेल, असं म्हणत ती आता विशालला अंतरपाटाच्या इकडे घेऊन येते आणि आता एका त्याला पाटावरती बसवते. तोपर्यंत आता गौरीताई म्हणतात, मला सिंधूला पाहायचं आहे. मग मधू म्हणते, चला आपण सिंधूला भेटायला जाऊया. मग गौरीला घेऊन मधू आता सिंधूच्या इथे येते, दार वाजवते, सिंधू दार उघड, सिंधू दार उघड असं बोलते. पण तोपर्यंत आता मात्र पुन्हा एकदा स्पीकर लावण्यासाठी जेव्हा आरुष तो इन्स्ट्रुमेंट घेतो त्यावेळेला त्याचं आता चार्जिंग डाऊन झालेली असते. मग मात्र आतून आवाज येत नाही. मधू म्हणते ती आटपत असेल. त्यावेळेला गौरीताई म्हणतात, सिंधू अगं सिंधू मला तुला भेटायचं आहे. मग पुन्हा एकदा तो स्पीकर चार्जरला लावला जातो, म्हणजे आरुष तो स्पीकर चार्जरला लावतो आणि मग तो आवाज येतो, मला थोडा वेळ लागेल, मला थोडं आटपायचं आहे, असं म्हणत आता मात्र सिंधूने पुन्हा एकदा रेकॉर्ड केलेलं ऐकताच राणीला थोडासा संशय येतो, काय चाललंय या सिंधूचं, ही सिंधू बाहेर काय येत नाहीये, जरा राणीला संशयच येतो. तोपर्यंत इकडे आता सिंधू सांगत असते, हे बघ तू लवकर सांग राघव कुठे आहे, कारण विशाल तुला धोका देतोय आणि तो सगळ्यांना धोका देतोय, त्याच्या आईला पण तो धोका देतोय, तुला कळतंय का विशाल कधीच कोणाचा होऊ शकत नाही, तुझा तर बिलकुल नाही, तू लवकरात लवकर सांग, त्याला धडा शिकव. यावरती आता मात्र इकडे काजल काही ऐकायला तयार नसते. मी विशालला धोका कधीच देणार नाही, त्याच्या माझ्यामध्ये काय फरक राहणार आहे, त्याने जरी मला फसवलं तरी माझं प्रेम खरं आहे. तितक्यातच आता विशालचा सिंधूला कॉल येतो. सिंधूला विशाल म्हणतो, तुला माहिती आहे तू कितीही प्रयत्न केलेस ना काजलला विचारायचे तरी काजल माझ्याविरुद्ध तोंड उघडणार नाही, कारण तिचं माझ्यावरती नितांत प्रेम आहे, ती कधीच मला धोका देणार नाही याच्यावरती माझा विश्वास आहे, त्यामुळे तू काहीच करू शकत नाहीस. असं म्हणत तो सिंधूला पुढल्या दहा मिनिटांमध्ये तू इथे हजर पाहिजेस, नाहीतर अकराव्या मिनिटाला तुझ्या आवडत्या व्यक्तीला मी संपवलेलं असेल.
असं म्हणत आता इकडे विशाल सिंधूला धमकी देतो. तोपर्यंत मधू येते आणि ती म्हणते, रिषभ अरे सिंधू दार उघडत नाहीये, आतून आवाज पण येत नाहीये, मला काहीतरी गोंधळ वाटतोय, आपण जाऊया का? असं म्हणत मधू आता रिषभला घेऊन सिंधूच्या रूम बाहेर येते. सिंधू आता हे सगळं ऐकते आणि तिला खूपच टेन्शन येतं, ती रडायला लागते आणि मग अन्वी येते, सिम्मा सिम्मा तू नको त्रास करून घेऊस. यावरती सिंधू म्हणते, अन्वी सगळं संपलं, सगळं संपले, मी राघवला नाही वाचवू शकले, मी हरले, मी हरवे हरले अन्वी. असं म्हणत सिंधू आता अन्वीला मिठी मारून रडायला लागते. काजल इकडे स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असते. मग सिंधू येते आणि म्हणते, हे बघ काजल, आपल्या दोघींच्यामध्ये एक साम्य आहे, म्हणजे आपण दोघी आपल्या व्यक्तींसाठी काहीही करायला तयार असतो, पण याच्यात एक फरक काय माहिती आहे का? तू असत्याची साथ धरलेस, मी सत्याची. असत्याची साथ सोड आणि मला सांग, तुझ्यामुळेच, फक्त तुझ्यामुळेच माझा राघव वाचू शकतो. माझा राघवला या सगळ्यामध्ये तूच माझ्या ताब्यात आणून देऊ शकतेस. प्लीज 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 माझी मदत कर. पण काजल काही टस से मस होत नाही, ती काहीही सांगायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आता रिषभला घेऊन मधू येते आणि सिंधू दार उघडत नाही असं सांगते. मग रिषभ पण थोडासा गडबडतो आणि सिंधू दार उघड, सिंधू बहिणी दार उघड असं मात्र बोलत असतो, पण आतून काहीच रिस्पॉन्स येत नाही, कारण त्याच वेळेला आरुषचा तो इन्स्ट्रुमेंट खराब झालेला असतं, ते चार्ज पण होत नसतं आणि त्यातून आवाज पण येत नसतो. मग मात्र आता इकडे रिषभ बोलायला लागतो, काहीतरी गडबड आहे, आपल्याला दार तोडावं लागेल. सिंधू वहिनी तू आहेस का आतमध्ये? सिंधू वहिनी काहीतरी बोल, नाहीतर आम्ही दार तोडून आत येतोय. आरुष घाबरतो आणि विचार करतो, जर का हा रिषभ दार तोडून आत आला तर मात्र खूप गडबड होईल, पण त्याच्या हातात तर काहीच नसतं, आता काय करावं काय करावं असा विचार करत तो आता इकडे तिकडे पाहायला लागतो. तोपर्यंत रिषभ म्हणतो, मला वाटते मधुवहिनी आपल्याला ना दार तोडावंच लागेल. मग दार आता धक्का देऊन दारचं लॉक खोलून रिषभ आतमध्ये येतो, पण सिंधू कुठेच दिसत नाही आणि आरुष लपलेला असतो. पण त्याच वेळेला सिंधू बाहेर येते आणि मधू म्हणते, तू कुठे होतीस? यावरती सिंधू सांगते, मी इथेच होते. तर मात्र मधू म्हणते, अगं पण आम्ही तुला किती आवाज दिले तरीसुद्धा तुला या सगळ्यामध्ये काहीच बोलता नाही का येतंय? त्यावरती मात्र आता सिंधू म्हणते, मी तुमचा आवाज ऐकला नाही कारण मी वॉशरूममध्ये होते. असं म्हणत आता मात्र सिंधू ताकास तूर न लावू देता बरोबर मधूला उल्लू बनवते. मधूला उल्लू बनवल्यावरती मग मात्र रिषभ म्हणतो, जाऊ दे आता आली ना सिंधू वहिनी, आता आपण बाहेर जाऊया, लग्नाचे विधी सुरू होतील. मग सिंधूला घेऊन मधू आणि रिषभ दोघंजणं बाहेर येतात. तोपर्यंत इकडे आघाडी सांभाळायचं काम आता आरुष आणि अन्वी करायला लागतात. मग आरुष सुद्धा ज्या ठिकाणी अन्वीने काजलला पकडून ठेवलेलं असतं त्या ठिकाणी येतो आणि तो आता समजवण्याचा प्रयत्न करायला लागतो. तोपर्यंत इकडे आता लग्नाचे विधी सुरू होतात. लग्नाचे विधी सुरू असताना मग मात्र सिंधूला घेऊन मधू येते आणि पाटावरती बसवलं जातं. त्यावेळेला सिंधू आता इकडे विशालकडे बघते. विशाल म्हणतो, बरं झालं तू वेळेत आलीस ते, नाहीतर वेळेत नसतीस ना आलीस तर मात्र तुझ्या आवडीच्या माणसाला मी काय केलं असतं कदाचित हे तुला माहिती आहे, म्हणूनच तू आली असशील. असं म्हणत लग्नाचे विधी सुरू होतात. इकडे आता सिंधू देवाची प्रार्थना करते, नमस्कार करते आणि राघवला सुखरूप ठेव. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये राघवला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नको आहे, राघवसोबत काही चुकीचं घडून देऊ नको असं म्हणत सिंधू आता प्रार्थना करत असते. तोपर्यंत इकडे आता अन्वी आणि आता आरुष हे दोघंजण समजवण्याचा प्रयत्न करत असतात काजलला की हे बघ, जो विशाल कुणाचाच होऊ शकत नाही तो तुझा पण होऊ शकत नाही, या सगळ्यामध्ये तू सत्य सांगून टाक, राघव मामाचा जीव वाचव. पण काही ती आता ऐकायला तयार नसते. कुणाचंच काही ऐकत नसल्यामुळे दोघं तिला कन्व्हिन्स करत असतात कन्व्हिन्स करत असतात पण ती काही ऐकत नाही. मग मात्र आरुष सांगतो, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आज जर का तू मदत केलीस तर तुलासुद्धा न्याय मिळेल, विशालला धडा तुला शिकवता येईल. त्यावरती काजल विचार करते, विशालला धडा तर मला शिकवायचा आहे, पण कसा? विशालला धडा मी कसा शिकवणार? त्यासाठी मला इथून बाहेर पडायला पाहिजे. असा विचार करत काजल आता या सगळ्यामध्ये सामील होण्याचा विचार करत असते. तोपर्यंत आरुष आणि अन्वीचं काम चालूच असतं काजलला समजवण्याचं. फायनली काजल तयार होते आता सिंधू आणि इकडे अन्वीची मदत करायला, कारण तिला विशालला धडा शिकवायचा होतो. हातापाया पडून आरुष आणि अन्वीने तिला मनवलेलं असतं. इकडे लग्नाचे विधी सुरू होतात. सिंधू आता उदास मनाने सगळे लग्नाचे विधी करत असते. तिकडे अन्वी सांगत असते, माझ्या सिम्माचं आयुष्य तुझ्या हातात आहे. फायनली आता मात्र लाईट्स ऑफ केल्या जातात आणि त्याच वेळेला सिंधूच्या जागी लग्नाच्या वेळेला तिकडे आता काजल घुंगट घेऊन उभी राहते. लाईट्स ऑफ होतात, लग्न संपन्न होतं. सिंधूला बाजूला बघून विशाल गडबडतो, ही इकडे कशी काय गेली, आता तर माझ्या समोर होती. त्यावेळेला काजल म्हणते, आपलं लग्न झालेलं आहे. काजलला समोर बघून विशालला जबरदस्त धक्का बसतो आणि आता विशाल समोर येतो आणि काय केलंस तू हे, आता आता काहीही झालं तरीसुद्धा तुझ्या राघवचा जीव तू वाचवू शकत नाही. सिंधू म्हणते, खबरदार, राघवच्या जीवाला जर काही झालं तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत सिंधू आता विशालच्या एक थाडकन थोबाडीत देते. आता या सगळ्या प्रकारामध्ये सिंधू राघवपर्यंत कशी पोहोचणार, राघवचा जीव कसा वाचणार आणि आता विशालचं भांडेफोड खरंच होणार का, घरच्यांना सिंधूचं म्हणणं पटणार का, या अनेक प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागातच आपल्याला मिळणार आहेत.